मी पर काल परवा दिवशी दिल्लीला माझे काही डॉक्युमेंट पूर्तता करायची होती ती पूर्तता करून काल पुण्याच्या एअरपोर्टला उतरलो आणि एअरपोर्टला उतरल्यानंतर मला काय हॉस्पिटलच्या भेटी होत्या आणि काही आमचे एक पवार नावाचे आमचे एक सहकारी मित्र होते त्यांचं कॅन्सरने त्यांचं निधन झालं ते एक उत्कृष्ट पैलवान होते आणि एक चांगला संघटक होता त्यांचा कॅन्सरच्या आजाने निधन झाल्यामुळं त्या कुटुंबाला त्या परिवाराला सांत्वनपर भेट देण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यानंतर आमचा त्या ठिकाणी प्रवीण म्हणून एक कार्यकर्ता आहे आमचा त्यांच्या घरी मी त्या ठिकाणी भेट द्यायला गेलो तो पण माझ्या बरोबर होता प्रवीण धनवटे म्हणून त्यांच्या घरी गेल्या असताना आम्ही घरातून धनवे प्रवीण धनवे घरातून आम्ही बाहेर निघलो आणि ज्यावेळेस आम्ही रस्त्याने जात होतो रस्त्याने म्हणजे पुणे शहरात एक छोट्या छोट्या गल्ली पोळ्या असतात त्या रस्त्याने आम्ही जात असताना समोर काही एक चार सहा लोकांचं टोळकं उभं राहिले होतं त्यांनी मला हात केला हात केल्यानंतर आता शेवट राजकारणात समाजकार्यात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केला तर थांबावं लागतं आज सुद्धा मी सकाळी घराकडून निघलो घरी हिऊस तर ते चार लोकांना हात केला थांबलो मी काहींना गाडीत घेतलं तसं त्यांनी हात केला आणि मला सांगितलं की आपल्याला चहा प्यायला चहा प्यायला चला मिळाला नाही मला गरबड आहे जरा घाई आहे मी काही येत नाही नाही यार आज दोन मिनटं चला इथं पलीकडंच घर आहे आमचं म्हणजे समोरच घर होतं घरापुढंच गाडी थांबवली ती आम्ही तिथं चहा घेतला त्यांनी माझा सत्कार पण केला तोपर्यंत मला कोण व्यक्ती आहे काय त्या व्यक्तीबद्दल कुठली मला पार्श्वभूमी माहीत नव्हती हो आणि ज्यावेळेस मी बाहेर पडल्यानंतर मला एक तास तासभराने एक फोन आला तुम्ही अशा अशा परिसरामध्ये आल ते तुम्हाला काही नियोजित दौरा होता का नाही म्हणलं नियोजित माझी एक सांत्वनप भेट होती त्यामुळे मी नियोजित दौऱ्याला त्यांनी मला थोडी कल्पना दिली कल्पना दिल्यानंतर मला आ, त्या संबंधित व्यक्तीची पार्श्वभूमी माहीत झाली तसा पाहिलं तर हा एक ऍक्सिडेंट झालेला आहे जर मला ती पार्श्वभूमी कुठली एखादी पार्श्वभूमी माहीत असती तर मी तिथं चुकून पण गेलो नसतो त्यामुळं ही जी घटना घडली या घटना मला नंतर कळाल्यानंतर मला ती गोष्ट समजून आलेली आहे आणि वास्तविक आता पुन्हा आणि पुण्या परिसरातली काही आपल्याला कोण कोणाची काय पार्श्वभूमी माहीत नसते मुळ हा एक ऍक्सिडेंट झालेला आहे आता टिप्पणी होऊ लागलेली आहे आता टिकट टिप्पणी झाली तर त्याला काय करू शकतो आपण आता झाला ऍक्सिडेंट झालाय झाली चूक झाली चूक मला जर माहीत असते तर मी गेलोच नसतो ना तर आपल्याला माहिती आहे या रस्त्याने गेल्यानंतर पुढं आडेल आणि तो रस्त्यात नाही आपण रस्त्याने जाऊ का पण माहितच नसलं तर आपण चुकतो ना तसं तशी गंमत झाली अजित पवार गट कुठेतरी या मुद्द्यावरून आक्रमक होताना दिसतात नाही आता त्यांना काही भांडवलच नाही राहिलं ना त्यांना काही भांडवल नाही राहिलं म्हणून लोक राजकारण करतात अवमाजी त्यांचे जर कुठं काही संबंध असले पुढं काय याच्या आधी चार कार्यक्रमाला आम्ही बरोबर असतो मग तिचा पूर्वक नाही नियोजित भेट असती जर मला एखाद्या नियोजित आता मी या हॉटेलच्या उद्घाटनाला आलो नियोजित हॉटेलचं उद्घाटन होतं मी, मी ज्यावेळेस एखाद्या कार्यक्रमाला नियोजित जातो त्या ठिकाणच्या ज्यांचा कार्यक्रम आहे त्यांची पार्श्वभूमी आपण जाणून घेतो ना आणि तसं चालता चालता कुणी पण भेटलं त्याची पार्श्वभूमी माहीत नसते आपल्याला माहिती ¿Sí? O poco